ಇವತ್ತು ನೀವು ಈ ಒಂದು ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವುದರಿಂದ ನಿಮ್ಮ ಎಲ್ಲ ಆಸೆ ಕನಸುಗಳು ಕೋರಿಕೆ ಇದ್ದರೂ ನೆರವೇರುತ್ತೆ ನಿಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಇರುವಂತಹ ಯಾವುದಾದರೂ ಅಭಿಲಾಷೆ ಅಥವಾ ಏನೋ ಒಂದು ಜೀವನದಲ್ಲಿ ಸಮಸ್ಯೆ ಉಂಟು ಸಮಸ್ಯೆ ಆಗ್ತಾ ಉಂಟು ಅನ್ನೋದಿರಬಹುದು ಅದು ಸಹಿತ ಪರಿಹಾರವಾಗುತ್ತೆ ನಾನು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಜಪ ಮಾಡಿ ನಿಮ್ಮ ಪರವಾಗಿ ಪ್ಲೇಯರ್ ಮಾಡಿಬಿಟ್ಟು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಜಪ ಮಾಡಿ ಅಪ್ಲೋಡ್ ಮಾಡ್ತೇನೆ ನೀವು ಇವತ್ತೇ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳಬೇಕು ನೋಡಿ ಇವತ್ತು ವೈಕುಂಠ ಏಕಾದಶಿ ಹಾಗೆಯೇ ಗೀತಾ ಜಯಂತಿ ಇದನ್ನು ಕೇಳುವುದರಿಂದ ನಿಮ್ಮ ಮನೋಕಾಮನೆಗಳು ಅಥವಾ ಏನೇ ಒಂದು ಕಷ್ಟ ಕಾರ್ಪಣ್ಯ ಸಂಕಟಗಳು ಸಹಿತ ದೂರವಾಗುತ್ತೆ ಇದನ್ನು ನೀವು ಯಾವ ರೀತಿ ಕೇಳಬೇಕು ಅಂದರೆ ಮೊದಲಿಗೆ ನಿಮ್ಮ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಒಂದು ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ ಆ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಏನೋ ಒಂದು ಇಚ್ಛೆ ಉಂಟು ಏನೋ ಒಂದು ಸಮಸ್ಯೆ ಉಂಟು ಅದು ಪರಿಹಾರ ಆಗಬೇಕು ಅಥವಾ ಆಸೆ ನೆರವೇರಬೇಕು ಅಂತ ನೀವು ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡಬೇಕು ಇಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಇಷ್ಟ ದೈವ ದೇವರ ಗುರುಗಳನ್ನು ಹಾಗೆಯೇ ಆ ಮಹಾವಿಷ್ಣುವನ್ನು ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯನ್ನು ಸಹಿತ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ ನನ್ನ ದೇವಾದ ಕೊರಗಜ್ಜ ಹಾಗೂ ಮಹಾವಿಷ್ಣು ಹಾಗೆಯೇ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಅಮ್ಮನವರು ನಿಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಸುಖ ಶಾಂತಿ ಸಮೃದ್ಧಿ ನೆಮ್ಮದಿ ಹಾಗೆಯೇ ನೀವು ಇಷ್ಟಪಟ್ಟಂತಹ ವ್ಯಕ್ತಿಯ ಪ್ರೀತಿ ನಿಮಗೆ ಸಿಗಲಿ ನಿಮ್ಮ ಜೀವನ ಸುಖಕರವಾಗಿರಲಿ ಸಾಂಸಾರಿಕವಾಗಿ ಏನೇ ಒಂದು ಸಮಸ್ಯೆ ಇದ್ದರೂ ಅಥವಾ ಹಣಕಾಸಿನ ವಿಷಯದಲ್ಲಿ ಸಮಸ್ಯೆ ಇದ್ದರೂ ಎಲ್ಲವೂ ಬಗೆಹರಿಲಿ ಅಂತ ನಾನು ನನ್ನ ಆರಾಧ್ಯವಾದ ಕೊರಗಜ್ಜ ಹಾಗೂ ಮಹಾವಿಷ್ಣುವನ್ನು ಹಾಗೆಯೇ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಅಮ್ಮನವರನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತೇನೆ ನಾರಾಯಣಾಯ ವಿದ್ಮಹಿ ವಾಸುದೇವಾಯ ಧೀಮಹಿ तन्नो विष्णुः प्रचोदयात नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः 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 प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु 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 प्रचोदयात् नारायणाय विमे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्े वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् नारायणाय विद्े वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् नारायणाय विमे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु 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 प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः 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 प्रचोदयात् नारायणाय विमे वासुदेवाय धीमहि तो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्े वासुदेवाय धीमहि तो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विमे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विमे वासुदेवाय धीमहि तो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो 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 विष्णु प्रचोदयात् नारायणाय विमे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्े वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विमही वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विमे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु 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 प्रचोदयात् नारायणाय विमे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् नारायणाय विद्े वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् नारायणाय विद्े वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् नारायणाय विमे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् नारायणाय विमे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विमे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विमे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्े वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु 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 प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः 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 प्रचोदयात् नारायणाय विमे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्े वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विमे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विमे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विमे वासुदेवाय धीम तन्नो विष्णु प्रचोदयात नारायणाय विद्े वासुदेवाय धीम तन्नो विष्णुः प्रचोदयात नारायणाय विद्े वासुदेवाय धीम तन्नो विष्णुः प्रचोदयात नारायणाय विमे वासुदेवाय धीम तन्नो विष्णुः प्रचोदयात नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् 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 नारायणाय विमे वासुदेवाय धीमहि तो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्े वासुदेवाय धीमहि तो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विमही वासुदेवाय धीमहि तो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विमे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्